एवढीच विनंती आहे. सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे, तातडीने कृपया आपण ही सोय करावी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे देखील काश्मीरमध्ये अडकल्या आहेत. सकाळी त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत माहिती दिली. त्यावेळी विमान पाठवण्याची विनंती करताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. त्या प्रचंड घाबरल्या होत्या. दरम्यान पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जम्मू आणि काश्मीर येथील श्रीनगरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोन करून धीर दिलाय. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी माझं बोलणं झालंय. मी सगळी व्यवस्था करतो, तुम्ही घाबरू नका. मी विमान पाठवतो. राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटीलही श्रीनगर येथे अडकले आहेत. त्यांच्या फोनवरून दादांनी सर्वांशी संपर्क साधला. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
मला तुझं ते सगळं माहिती मिळालेली आहे.
हा दादा.
त्याच्यामध्ये आपला विमान आम्ही मुरली मोहोळचं पण माझं बोलणं झालंय आणि ह्यांचं पण उमर अब्दुल्लाचं पण झालंय.
हा दादा. हा.
तर त्या पद्धतीनं आम्ही करतोय. तर तुम्ही घाबरू नका. आता बरेच आपले पर्यटक तिथं अडकलेले आहेत, परंतु जास्तीत जास्त विमानं सोडून काही विमानं उस्मानाबाद, धाराशिव तिकडचे आम्ही हैदराबादला नेतोय.
हा.
त्यांना हैदराबादवरून सोयीचं आहे.
हा.
ते बिराजदार बिराजदार तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे काही मुंबईत आणि काही पुण्यात असं आपण करतो.
हो हो दादा, हो हो, येस
का घाबरू नको, काळजी करू नको. तिथं आता स्वतः अमित शहा तर जाऊन बसले, तर मोदी साहेब काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे कंट्रोलमध्ये ते ठेवलेले, परंतु घडू नये ते घडले. पण तुम्हाला सुरक्षित आपापल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल. मुख्यमंत्री पण संपर्कात आहेत, आम्ही पण सगळे संपर्कात.
येस दादा, हो. फक्त विमानांची सोय झाली ना दादा तर पर्यटक इथनं निघतील.
विमानांची विमानांचीच विमानांचीच केलेली आहे. जास्तीत जास्त विमान पाठवतो.
हो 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 दादा, येस, हो. हां, हॅलो दादा, आपले आहेत ना, आपले इथं ते आरिफ सुर सुरमाबाई पण आलेले आहेत पक्षाचे.
हे एक हॅलो, एक मिनिट, तू होल्ड, एक मिनिट. मी माझे डीसी आपले पूर्वी कलेक्टर होते, ते माझे सेक्रेटरी, त्यांच्याकडे देतो.
हां हां
मागाशी आम्ही तिघं एकत्र मुरलीशी बोललोय.
हां
मुरलीने मला तिकडं सगळं कळवायला सांगितले.
हां
ताई नमस्कार.
हां, नमस्कार.
नमस्कार ताई. आपण संपर्कात आहोत महाराज सदन आणि जयंती सोबत आणि जास्ती मुलांना सोबत पण बोलणं झालं दोन तीन वेळेस आपण माझं.
मा हां हो. फक्त ऐका ना, काय झालंय, काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि तिकडनं सांगितलं जातंय की स आजच्या फ्लाईट कुणाला नाहीये. तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर से जरा सेफ राहतील, कारण का प्रचंड घाबरलेली आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले.
हो, ते होईल ऍटलीस्ट, बरोबर आहे. हो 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 बरोबर बरोबर. Yes yes.
आहे, सगळेच आम्ही प्रयत्नात आहोत.
हो.
यांना सुद्धा आहेत.
हो हो येस हो.
काळजी करू नका. Take care.
Yes.
Bureau report, Maharashtra news twenty four.